I believe you'll be somebody, someone I could call the one. You gon' be my only, only. I can see that you were watching. I'ma make you fall in love. Just step back and watch me work, work, work at it. Watch me while I work, work, work. Yeah, now let me do my work, work, work at it. Watch me while I work, work, work at it. Tell me that you want it.
हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण बेंदवस्ती या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा एक नवचैतन्य ऊर्जानं पुन्हा एकदा प्लॉट चालू करण्यास सुरुवात केली आणि हे प्लॉट आपण बघत असताना शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया याच्या पाठीमागचा फायद्या तोट्याचं गणित आणि आतापर्यंत किती टन निघाला, काय सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नाव सांगा सर्वप्रथम.
राहुल बापू दुलगुडे, बेंदवस्ती, आचकदानी.
अचकदानी, सांगोला, सोलापूर.
हां.
बरं, आतापर्यंत ही किती क्षेत्र आहे तुमचं आता आपण बघतोय हे?
आता 1 एकर 4 गुंठ आहे.
1 एकर 4 गुंठ. किती रोपांची संख्या आहे?
17,000 रोपांची संख्या आहे.
17,000. आणि काय टनेजमध्ये काय निघाले तुम्हाला आता?
8-9, 8-9 टनांना चालत होतं.
8-9 टनांना चालत होतं.
8-9 टना, एक हे 10 तोडं पूर्ण झालेत.
आणि किती तोडं झालं? 10, 8, 9 म्हणजे 80 टनापर्यंत.
हां.
बरं, आणि आता मध्येच मग का थांबवलं आणि रेट हायस्ट किती लागला तुम्हाला?
हायेस्ट 47 रुपयेचा आहे.
हायस्ट 47 रुपये आहे.
आणि कमीत कमी 6 रुपयेचा आहे.
कमीत कमी बरं, जास्त रेटमध्ये लय वेळा गावला का कमी रेटमध्ये?
आता जास्त रेटमध्ये 20 बस 25 बसनं पुढं गावलं बऱ्यापैकी थोडं.
बर.
बरं, आता एक तीन तोडं गावलं कमीत.
बर. तीन तोडं कमीत गावलं म्हणजे कितीनं गावलं?
काय 7 रुपयानं घालवलं, 9 रुपयानं घालवलं.
बर.
काय 12 रुपयानं घालवलं, 17 रुपयेपर्यंत दिलं काय काय वेळेस.
12 बर, मग असा तर फायद्या तोट्याचं गणित बघता खर्च लय झाला आणि उत्पादन कमी निघलं किंवा पैसे कमी झाले असं काय झालंय का?
नाही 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 नाही.
बर.
पैसे भरपूर झालेत.
पैसे काय तरी शिल्लक काय राहिलं असं काय अंदाजे?
शिल्लक भरपूर 12-13 लाख रुपये शिल्लक राहिले.
राहिले तर.
हां.
आता त्यातलं पुन्हा एकदा ह्याच्यावर खर्च करायला तुम्ही चालू केलाय. तुम्ही बघत असाल इथं पाठीमागं तुम्हाला दाखवतो मी, गवत वगैरे पुन्हा काढायला सुरुवात केली त्यांनी आणि प्लॉट फ्रेश करायला चालू केले. कारण ज्यावेळेस रेट कमी झाला त्यावेळेस काय मानसिकता झाली तुमची?
काय नाही, सोडून दिलं दुसरं 1 एकर सोडून दिलाय, काढून रोटरून टाकले ते.
ती काढून रोटरून टाकला.
हां.
आणि हा मग कसा ठेवला होता?
हा चांगला आहे म्हणून ठेवला होता. ह्याला बी फवारणी 10 7-8 दिवसातनं फवारणी चालू आहे आता सध्या.
बर.
आता 7-8 दिवसातनं चालू आहे. आता रेट वाढत चाललाय म्हणून ही गवात काढायला चालू आहे, परत ना फवारणी चालू केली, लिक्विड चालू आहे वेळच्या वेळ.
बरं बरं. जर साहेबांचं जे शेड्यूल आहे किंवा ह्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे तुम्हाला एकंदरीत कसा फायदा झाला आहे?
फायदा एक साहेबांचं शेड्यूल एक नंबर आहे. साहेबांच्या शेड्यूलमुळे तर हे ॲव्हरेज निघतंय, प्लॉट टकाटक राहतात. आणि भरपूर म्हणजे फायदा भरपूर होतोय.
फायदाही भरपूर होतोय.
हां हां.
बरं, कमी रेटला साहेबांचं शेड्यूल वापरायला परवडते का?
आता काय कमी रेट असला तर बजेटमध्येच आपण बी त्यांचं वापरायचं शेड्यूल.
म्हणजे साहेब बजेटमध्ये बनवून देते तुम्हाला कमी रेट असल्यावर, त्याच्यामुळे त्या पट्टीत चालायचं.
बनवून देतात. हां. हां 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 हां.
बरं बरं. आता किती वर्ष झालं तुम्ही शिमला मिरची करताय?
4 वर्ष झालं करतोय.
बरं, 4 वर्षात या वर्षाचा अनुभव कसा होता?
तर मागल्या 2-3 वर्षात इतकं झालं नाहीत पैसे. मागल्या जर तेव्हा म्हणजे आता ह्या वेळेस 3 एकर केली ते, मागल्या वर्षी एकर 1.5 एकर होती, त्याच्या आदल्या वर्षी एकरच होती.
या वर्षी? हां हां हां. बरं, ह्या वर्षी बरं, म्हणजे तुम्ही क्षेत्र वाढवत गेला त्यामुळे तुम्हाला फायद्याचं गणित हे लाभत गेलं.
असं वाढवत चालत. हां हां हां
बरं बरं. आणि आता भविष्यात म्हणजे पुढच्या वर्षीसाठी जे आता पाऊसच नाही या वर्षी पडला आपल्याला, गेल्या वर्षी आपण टँकरना होईना पण घालून हे प्लॉट आपण आणले, तर पुढच्या वर्षी काय नियोजन आहे?
हां हां. पुढल्या वर्षी 2 एकर वाढवायची, 5 एकर करायची.
पाऊस नाही, पाणी नाही, त्यात
पाणी पाणी टँकरनं घालू, नाही तर आपण दुसरी काय तर सोय करायची.
सोय करायची, पण मिरची
पण पुढल्या वर्षी 5 एकर लावायची.
5 एकर लावायची, कमी नाही लावायची.
हां, कमी नाही लावायची.
बरं, पाऊस नाही म्हणून मागं हटायचं नाही.
नाही नाही.
बरं बरं बरं. काय कसं म्हणजे हे जो तुम्ही निर्णय घेतला ह्याच्या पाठीमागचं गणित जरा आम्हाला समजून सांगता का?
गणित आता काय, शेती करायला लागते, शेतीशिवाय काय पर्याय नाही.
नाही नाही, पण पाऊस नसताना सुद्धा तुम्ही एवढं धाडस करताय म्हणजे यावर्षी तुम्हाला फायदा झालाय शेवट करत नाही, चांगला फायदा झालाय त्यामुळे तुम्ही धाडस करताय.
चांगला चांगला फायदा. हां हां हां.
बर,
कितीतरी रेट ढासळला तर लॉसमध्ये जात नाही, खर्च का होईना निघतोय.
निघतोय, त्यामुळे टेन्शन घेत नाही.
हां, टेन्शन घ्यायचं नाही, नुसता खर्च निघाला तरी चालतोय, मग लॉसमध्ये जात नाही.
बर, पण मिरची करायची.
मिरची करायची.
बर बर बर. आणि हे सांभाळण्यासाठी तुम्हाला आता हे जे कष्ट वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आहे, तर मार्केट तुम्हाला तुम्ही कुठलं कुठलं केलं यावर्षी?
हां, ह्यावेळेस दिल्ली, कलकत्ता, अहमदाबाद, हां, जयपूर भरले.
बर, आता कुठं भरताय?
आता सध्या मुंबई चालू आहे आणि परत ना ह्याला ॲमेझॉनला आता गेल्या वेळेस ॲमेझॉनवर टाकलंय, परत ना दुसऱ्या वेळेस कुठल्या ह्याच्यावर टाकले, कंपनीला दिले त्यांनी.
दिले.
हां
बरं बरं. म्हणजे तुम्ही डिजिटलचा मोठ्या प्रमाणावर वापर करायला चालू केला आहे.
हां.
एक दिवस काळ होता की बेंदवस्ती म्हटलं की थोडं अशिक्षित, पण हीच लोकं आज एवढ्या टॅलेंटेडपणात गेलेत की ते आज ॲमेझॉनसारख्या प्लॅटफॉर्मवरती मिरची विकायला लागलेत. तर हे इंटरनेटचं जे कनेक्शन जे वाढले त्याचा फायदासुद्धा या ठिकाणी शेतकरी घ्यायला लागलेत. आणि टँकरनं पाणी घालून जी शिमला मिरची पॉलीहाऊसमध्ये येते ती शिमला मिरची ओपनला आणून अशा प्रकारचे क्वालिटी प्रोडक्शन, मला वाटतं महाराष्ट्रात हा एरिया म्हणजे अतिशय प्रचंड उष्णतेनं ग्रासलेला एरिया, त्या एरियातसुद्धा एवढ्या टॉप क्वालिटीचा माल ॲमेझॉनच्या सारख्या प्लॅटफॉर्मवरती जातो आहे, म्हणजे नवल वाटण्यास काही हरकत नाही. आणि हीच संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आदर्श घेऊन आपली जी आर्थिक शेतीतून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा जो त्यांचा निर्णय आहे तो सुद्धा त्यांनी ठाम केला पाहिजे. तर सदरचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.